50,000 रुपये, 70,000त.
तर 99,000 रुपये. हिला एअरबॅग पण भेटून जाईल. तर 80,000 रुपये.
3,10,000 इनोवा गाडी.
पण 1,90,000 रुपये. सिंगल ओनरमध्ये असणार आहे, 3,90,000 रुपये.
डिझेलमध्ये गाडी अवेलेबल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? न्यू आकाश मोटर्समध्ये. यावेळी पण सरांनी मित्रांनो 40 ते 50 गाड्यांचा भन्नाट असा स्टॉक आणलेला आहे. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला सर्व काही गाड्या मिळत. 50,000 रुपयापासून मित्रांनो गाडी चालू होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत न्यू आकाश मोटर्सचे ओनर आकाश भाई. सर, कसे आहात?
एकदम मजेमध्ये सर, तुम्ही?
मजेत. सर, ईद आणि गुढीपाडवा कसा गेला?
ईद आणि गुढीपाडवा एकदम चांगला गेला. त्या गाड्या पूर्ण संपल्या आपल्या, त्यामुळे आपण भरपूर परत गाड्यांचा स्टॉक जमा केला.
सर, यावेळी पण एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळून जातील ना गाड्या?
बेस्ट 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 किमतीमध्ये देणार का.
सर, इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
तुम्ही जर रावेतकडनं आले तर औंध BIT रोडमध्येच बालाजी कॉलेज, बालाजी लॉ कॉलेज लागेल तुम्हाला. बालाजी लॉ कॉलेजच्या चिटकूनच इथं ऑटोलॉजिकच्या पाठीमागं आपला न्यू आकाश मोटर झालेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, हे लॉ कॉलेज इथे जवळच आहे आणि जस्ट पुढे आलात की इथून आतमध्ये एक रोड जातो, इथून जस्ट 5 पावलावरतीच मित्रांनो न्यू आकाश मोटर असणार आहे. डिटेल ॲड्रेस तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल, त्याचबरोबर तुम्हाला खाली Google Map लोकेशन पण मित्रांनो मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करू. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे स्विफ्ट.
ही 2012ची स्विफ्ट आहे, डिझेलमध्ये असणार आहे, VDI गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 3,90,000 रुपये.
सिंगल ओनरमध्ये 3,09,000 तुम्हाला मिळणार आहे. 20+ मायलेज गाडीमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, पोलो गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर पण चेक करा, 200 गाडीचा नंबर असणार आहे. काय डील आहे सर?
ही 2014ची हायलाईन डिझेल पोलो असणार आहे. तर ह्या पण गाडीला तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 3,10,000 रुपये.
3,10,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. ही पण डिझेलमध्ये गाडी अवेलेबल आहे. आणि नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो होंडा सिटी.
गाडी लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. ही होंडा सिटी 2011चं मॉडेल असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. गाडी ह्या पण गाडीला तुम्हाला 25+ ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 2,10,000 रुपये.
तर 2,10,000 मित्रांनो पेट्रोल प्लस CNG गाडी तुम्हाला मिळते. CNG बसवलं आहे तर मित्रांनो पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली आहे. अजून एक होंडा सिटी आहे मित्रांनो व्हाईट कलरमध्ये.
ही 2009ची होंडा सिटी असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. हे पण टॉप मॉडेल असणार आहे, ZX. गाडीला अलॉय व्हील वगैरे येणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
तर 1,35,000 मित्रांनो ही अजून एक व्हाईट कलरमध्ये मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळून जाईल. मारुती सुझुकीची रिट्स.
ही 2011ची रिट्स असणार आहे. गाडी VDI मॉडेलमध्ये असणार आहे. तर या गाडीला पण तुम्हाला 20+ ॲव्हरेज भेटून जाणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,75,000 रुपये.
तर 1.75मध्ये डिझेलमध्ये मित्रांनो अजून एक हॅचबॅक गाडी सरांकडे उपलब्ध आहे. हिला पण चांगला असं मायलेज मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. i10.
ही 2009ची i10 असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. 1.2 म्हणजे कप्पा इंजिनमध्ये असणार आहे गाडी. तर या पण गाडीला तुम्हाला एक 17-18चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,30,000 रुपये.
तर 1,30,000 मित्रांनो तुम्हाला ही i10 गाडी मिळणार आहे. अजून एक i10 आहे आणि सेम कलरमध्ये मित्रांनो तुम्हाला सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
ही 2009ची i10 असणार आहे. ही पण प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 17-18चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी पोलो गाडी आहे, ड्युअल टोन कलरमध्ये असणार आहे.
ही पण डिझेलमध्ये पोलो असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 20+ ॲव्हरेज भेटून जाईल. तर हे 2011चं मॉडेल असणार आहे. तर ह्या पण गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,90,000 रुपये.
तर 1,90,000 डिझेलमध्ये मित्रांनो अजून एक रेड कलरमध्ये रेड ब्युटी मित्रांनो उपलब्ध आहे पोलो. शेवरलेटची मित्रांनो आलेली आहे ॲव्हिओ.
ही बजेट प्राईसमध्ये गाडी आणलेली आहे आपण. 2012चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 99,000 रुपये.
बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही कार मिळणार आहे. अजून काय पाहिजे? फक्त आणि फक्त 99,000.
पेट्रोल प्लस CNG गाडी.
येस. कोरोला.
ही 2007ची करोला असणार आहे. 2028पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,30,000 रुपये.
तर 1,30,000 मित्रांनो तुम्हाला टोयोटाची ही जबरदस्त स्पेशियस अशी सिडान कार मिळणार आहे कोरोला. टाटाची नॅनो.
ही 2012ची नॅनो असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 70,000 रुपये.
फक्त आणि फक्त 70,000त मित्रांनो अजून एक बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते.
70,000.
अजून एक रेड ब्युटी आलेली आहे मित्रांनो फोर्डची फिगो.
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला एक 17-18चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,30,000 रुपये.
i20 dual tone कलरमध्ये असणार आहेत. ऑलो व्हील्स वगैरे लावले आहेत. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. टकाटक गाडी आहे. काय डील आहे सर?
ही 2012ची i20 असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 2,10,000 रुपये. हिला एअरबॅग पण भेटून जाईल तुम्हाला.
तर लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे. फोर्डची फिएस्टा मित्रांनो आलेली आहे. ऑलो व्हील्स वगैरे लावलेले आहेत.
ही 2007ची फोर्ड फेस्टा असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला एक 15-16चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,20,000 रुपये.
तर 1,20,000 मित्रांनो तुम्हाला ही फोर्डची सिडान कार मित्रांनो मिळणार आहे फिएस्टा. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी स्विफ्ट आहे, मरून रेड कलरमध्ये मिळते.
ही 2005ची स्विफ्ट असणार आहे. 2026पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडीचे चारी टायर नवीन आहेत. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर ही गाडी पण आपण बजेट प्राईसमध्ये देणार आहे फक्त 99,000 रुपये.
अंडर 1 लॅक तुम्हाला मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. फॅमिली कार मित्रांनो वॅगनार आलेली आहे व्हाईट कलरमध्ये. ऑलो व्हील्स वगैरे पण लावलेले आहेत गाडीला. काय डील आहे हिची?
ही 2005ची वॅगनार असणार आहे. 2026पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 80,000 रुपये.
अजून एक मित्रांनो बेस्ट किमतीमध्ये फक्त आणि फक्त 80,000 तुम्हाला ही जबरदस्त फॅमिली कार मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी स्विफ्ट आहे. हिला पण मित्रांनो चेक करा, अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत.
ही 2009ची स्विफ्ट असणार आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही पण गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण 1,60,000 रुपये.
तर 1.60मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी i20 आहे, व्हाईट कलरमध्ये मिळते.
ही 2012ची i20 असणार आहे. गाडी सिंगल ओनर असणार आहे. गाडी स्पोर्ट्स वेरियंट असणार आहे. तर या पण गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 2,60,000 रुपये.
तर 2.60मध्ये मित्रांनो तुम्हाला i20 sports मिळणार. आजच्या स्टॉकमधली दुसरी फिगो.
ही 2010ची पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर ह्या पण गाडीला तुम्हाला CNGला 25+ ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 99,000 रुपये.
मित्रांनो बजेट कमी आहे, इनोवा गाडीच्या शोधात असाल मित्रांनो तर चेक करा, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. एकदम टकाटक चकाचक कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडी लिहायची
ही 2011ची टोयोटा इनोवा असणार आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त 3,10,000 रुपये.
3,10,000 मित्रांनो इनोवा गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? बजेट कमी आहे तुमचं, 3.5 लाखाच्या आतमध्ये, तर चेक करा मित्रांनो, गाडी इथे उपलब्ध आहे. वर्ना
ही 2012ची वर्ना असणार आहे. गाडी SX म्हणजे टॉप मॉडेल असणार आहे. गाडीला अलॉय व्हील्स, एअरबॅग वगैरे भेटून जाईल तुम्हाला. ह्या पण गाडीला तुम्हाला एक 15, 16, 17चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,50,000 रुपये.
2,50,000 मित्रांनो तुम्हाला ही वर्ना गाडी मिळणार आहे. लोडेड गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही लावलेत. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. नेक्स्ट आहे मित्रांनो ए स्टार.
ही 2010ची ए स्टार असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. या गाडीला तुम्हाला के सिरीज इंजिन भेटून जाईल. तर या पण गाडीला तुम्हाला एक 18-20चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,20,000 रुपये.
आजच्या स्टॉकमधली तिसरी i10.
ही 2011ची i10 असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. गाडी फक्त 70,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल गाडी असणार आहे. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,40,000 रुपये.
1,40,000 i10 घेऊन जा. i10 गाड्यांचा मित्रांनो बराच मोठा स्टॉक आलेला आहे.
ही 2009ची i10 असणार आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. तर ही पण गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,35,000 रुपये.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी ए स्टार.
ही 2009ची ए स्टार असणार आहे. गाडी ZXI model असणार आहे. गाडीला तुम्हाला एअरबॅग पण भेटून जाईल. तर ही पण गाडी MH 12मध्ये असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. या गाडीला के सिरीज इंजिन असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,20,000 रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे इंडिगो CS.
ही 2013 मॉडेल इंडिगो असणार आहे. गाडी TDI इंजिनमध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 22-23चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,20,000 रुपये.
1,20,000 मित्रांनो डिझेलमध्ये तुम्हाला ही इंडिगो मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी i20 गाडी आहे.
ही 2012ची i20 असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे.
तर ह्या पण गाडीला तुम्हाला एअरबॅग भेटून जाईल. तर ह्या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,80,000 रुपये.
1.80मध्ये i20 sports घेऊन जा. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे. स्विफ्ट.
तर ही एकदम बजेट प्राईसमध्ये आणलेली आहे आपण स्विफ्ट. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक 20+ ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,20,000 रुपये.
तर 1,20,000 मित्रांनो, अजून एक डिझेलमध्ये गाडी उपलब्ध आहे. बजेट प्राईसमध्ये तुम्हाला सरांनी ही डिझेल गाडी इथे उपलब्ध करून दिलेली. SX4.
ही 2009ची SX4 असणार आहे. 2029पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे मारुती सुझुकीची SX4.
SX4. ही 2008ची i10 असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. गाडीची कंडिशन पूर्ण चांगली असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,25,000 रुपये.
1,25,000त गाडी घेऊन जा i10. टोयोटाची इटिऑस.
ही 2011ची इटिओस असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला एक 16, 17, 18चा ॲव्हरेज भेटून जाईल. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,80,000 रुपये.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आहे वेंटो.
ही 2011ची वेंटो असणार आहे. गाडी हायलाईन मॉडेलमध्ये असणार आहे. गाडी ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो वेंटो घेऊन जा. तर आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी होंडा सिटी असणार आहे.
ही 2007ची होंडा सिटी असणार आहे. 2028पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. तर या पण गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,10,000 रुपये.
तर 1,10,000 मित्रांनो होंडा सिटी घेऊन जा. झेन इस्टिलो.
ही 2008ची झेन एस्टिलो असणार आहे. 2029पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 90,000 रुपये.
90,000 मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये झेन इस्टिलो घेऊन जा. फियाटची लिनिया आलेली आहे.
ही 2012ची फियाट लिनिया असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे आणि हे टॉप मॉडेल असणार आहे. गाडीला तुम्हाला दोन एअरबॅग, अलॉय व्हील भेटेल चारी पण. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,60,000 रुपये.
1,60,000त लिनिया घेऊन जा. सिडान कार, लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे. नेक्स्ट मित्रांनो आजच्या स्टॉकमधली दुसरी फिएस्टा आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये मिळते.
ही 2006ची फेस्टा असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही गाडी आपण एकदम बजेट प्राईसमध्ये देणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवली आपण फक्त 70,000 रुपये.
70,000 मित्रांनो तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे, ब्लॅक ब्युटी फिएस्टा. मित्रांनो बजेट कमी आहे, CNG गाडी शोधताय, तुमच्यासाठी सरांनी एक खास डील आणलेली आहे. सँट्रो ब्लॅक कलरमध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
ही 2008ची सेंट्रो असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक 27-28चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 99,000 रुपये.
99,000त बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो अजून एक CNG गाडी सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे सँट्रो. च्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी नॅनो गाडी असणार आहे. गाडीला हिची
ही 2014ची प्युअर पेट्रोल नॅनो असणार आहे, फक्त 50,000 रुपये, 2014चा मॉडेल.
चेक करा मित्रांनो, बाईकच्या रेटमध्ये सरांनी जबरदस्त ही नॅनो गाडी उपलब्ध करून दिलेली आहे फक्त आणि फक्त 50,000 रुपये, ती पण MH 14मध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही न्यू आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
तर सर्वांनी या समोरासमोर गाड्या बघा, समोरासमोर गाड्या येऊन चेक करा. गाड्या पूर्ण आपण चांगल्या कंडिशनमध्ये आपण चेक करून गाड्या घेतलेल्या आहेत. तरी पण तुम्ही पण या एकदा बघा गाड्या आणि न्यू आकाश मोटर्सला एकदा भेट द्या.
सर इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
तुम्ही जर रावेतकडनं आले तर औंध BIT रोडमध्येच balaji college, Balaji law college लागेल तुम्हाला. बालाजी लॉ कॉलेजच्या चिटकूनच इथं ऑटोलॉजिकच्या पाठीमागं आपला न्यू आकाश मोटर झालेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, हे लॉ कॉलेज इथे जवळच आहे आणि जस्ट पुढे आलात की इथून आतमध्ये एक रोड जातो, इथून जस्ट 5 पावलावरतीच मित्रांनो न्यू आकाश मोटर असणार आहे. ॲड्रेस मित्रांनो तुमच्या स्क्रीनवरती आहे, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.